तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता सकाळी सकाळीच हे बघा, पाठीमागे दिसत आहेत ना पाईप, जे सोलरचा पाईप आहे त्याच्यावरती दोन पोपट बसले आहेत. आता झाले उडून, मी म्हटलं तुम्हाला दाखवूया. एकच मिनिट मला दाखवतो जवळून. तर मित्रांनो ते बघा, इथं दोन पोपट येऊन बसले आहेत आमच्या टेरेसवर. बहुतेक कोणतरी पाळलेले असतील, दोन आहेत. हे बघा, इथं आमचं पिंकी बघतंय त्यांना. मित्रांनो हा बघा, हा हा ओरडतोय, दुसरा त्या साईडला बसलाय तो बघा, दुसरा त्या साईडला बसलाय आणि पिंकी आहे ती ओरडते आहे. तर हे बघा, शीतलने मिरच्या दिल्या आहेत, पोपट मिरच्या खातो म्हणून त्याला ठेवायला आलोय. ये ते बघा, तर आता इथं ठेवतोय, इथं मिरची ठेवतोय, बघूया खायला येतात का. ते बघा तिकडे गेले, त्या साईडला गेले पाटी. झाडांना पाणी घालायचं होतं म्हणून बाहेर आलो. तर पाणी घालायला सुरुवात करत होतो तर पटकन लक्ष पडला की बघितलं तर दोन पोपट बसले होते, पोपट आले होते दोन. पटकन म्हटलं तुम्हाला दाखवूया, आज काहीतरी चांगला दिवस आहे. आणि आता पाणी लावतोय. तर मित्रांनो आज पाणी लावायचा दिवस आहे झाडांना, कारण काय झालंय 2 दिवस पाणी नाही घातलं तर थंडी असल्यामुळे जरा कमी केलंय. आणि काय झालंय हे बघा, हा पाईप आहे तो इथपर्यंत येतो, पुढे पोचतच नाही. म्हणून मी आता काय केलंय हे बघा, तोटी आणली आहे जॉईंट करण्यासाठी, त्याला जॉईंट म्हणतात. एक जॉईंट आणलंय, जॉईंट घेऊन आलोय. आता ते जॉईंट करणार आहे. इथे एक पाईप आहे पिंक कलरचा, तर त्याला जॉईंट करतो म्हणजे वाट पुढेपर्यंत पाणी जाईल. तो आमच्या इथं थोडा कमी पडतोय, तर पाणी मारतो जरा. तर मित्रांनो पाणी लावायला सुरुवात केलंय. आता कसं जरा पाणी बघा, तो पाईप तिथपर्यंत जातोय, कारण काय झालं त्या पिंकीने पाईप तोडला होता, म्हणून मी आता जरा जॉईंट घेऊन आलो. आता पाणी व्यवस्थित पुढेपर्यंत लावता येते बघा. आणि मित्रांनो आता झाली संध्याकाळ. तर हे बघा, बाजारातून आज पुदिना आणले होते, तर थोडेसे मी आता घेतले आहेत फांद्या. आणि ते आता जे मी कुंड्या ठेवल्या होत्या, दोन कुंड्या आहेत, तर एका कुंडीमध्ये हे पूर्ण लावणार आहे. ओके, जमल्यास एकाच कुंडीमध्ये लावणार आहे. तर आता लावतोय, तर बघा.
तर मित्रांनो, आता आलो पुदिना लावून, कारण खूप दिवस झाले पुदिना लावायचं होतं, तर आज लावलं. आता बघूया जगतंय की नाही ते, कारण मागे जे लावले होते ते जगले होते. आता बघतो जगतं की नाही. मित्रांनो, आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.